हां सर.
हा, आयुक्त सर आहेत का?
सर अजून नाही आलेत ऑफिसला, बाहेर आहेत मीटिंगला सर.
बाहेर आहेत मीटिंगला. कधीपर्यंत येतील?
आज आज काय भेटायचं होतं का सर?
हा, भेटायचं होतं. काय काल आलो होतो पण ते पब्लिक व्हिजिटिंग आवर्स असताना कालही नव्हते, तीस तारखेलाही नव्हते.
नाही, काल आहे ना, काल सर मुंबईला होते मंत्रालयामध्ये.
नाही, ठीक आहे ना, तीस तारखेला पण नव्हते. असं जर आता नागरिकांच्या ब- भेटीच्या वेळेस जर आयुक्त नसतील तर आता इतर वेळेस तर आम्हाला भेटू द्या.
आज मीटिंग आहेत सर सरांचे.
एक पाच मिनिटं, मी का खूप जास्त वेळ घेणार नाही.
नाही, मग तुम्ही अतिरिक्त आयुक्त सर असेल त्यांना भेट.
काल भेटून गेलो, काही फरक नाही पडलेला. काल जांभळे पाटील सरांना भेटलोय.
हां.
ठीक आहे, काही समाधान नाही भेटलेलं, मला आयुक्तांनाच भेटायचं.
उद्याच काय मदत होईल सर प्लीज.
हा,
सरांना जर भेटायचं असेल ना तर उद्या मदत होईल. उद्या आहेत सर आणि उद्या भेटी.
अहो, ऐन वेळेस सांगितलं जातं सर मीटिंग आहे, प्रशासकीय मीटिंग पण नागरिकांना भेटायच्या काळामध्ये लावल्या जातात. काय सांगायचं आता?
सर आता मंत्रालयाची मीटिंग कसं काय सर कॅन्सल करतील ना?
नाही, पण मग आधी सांगितलं तर पाहिजे ना लोकांना, काहीतरी कम्युनिकेशन तर गेलं पाहिजे.
आम्ही सांगत असतो दोन वाजता फोन करायचा, चारच्या दरम्यान भेटायला यायचं सर.
आणि मग इतर वेळेस जर आयुक्त अवेलेबल असतात तेव्हाही नाही भेटू देत का? तुम्ही त्या वेळेसच या.
सर आहे ना सोमवार, बुधवार, शुक्रवार भेटतात सर.
अहो, आता ही कमीत कमी सातवी ते आठवी वेळ आहे, सगळे मी मेल सुद्धा करून झालेले आहेत.
ते सर.
आज आज भेट होईल का?
हॅलो.
हॅलो.
नाही आले, नाही आले सर अजून ऑफिसला, बाहेर आहेत. यायला आहे, अजून आलेले नाहीत.
हॅलो.
आहे.
ठीक आहे, मी सरांनाच लावतो डायरेक्ट फोन.